नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत आगरी स्पेशल झणझणीत चिकन रस्सा, अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम चिकनला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमच हळद चिकनला लावायची आहे. मी इथे पाव किलो चिकन घेतलेलं आहे. हळद लावल्यानंतर 10 मिनिटसाठी चिकनला मॅरिनेशनला ठेवायचं आहे. पाव किलो चिकनसाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण आता चिकन बनवायला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये मी 3 पळी इतकं तेल घातलं आहे. तेल थोडं गरम झालं की आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ झाला आहे. आपण आता कांद्यामध्ये ठेचलेलं आलं, लसूण आणि जिरे घालायचे आहेत. कांद्याबरोबर आपल्याला आलं लसूणला सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. कांदा, आलं, लसूण चांगलं शिजलं गेलं आहे. आपण आता हळद लावलेलं चिकन घालून घेऊया. चिकनला चांगलं परतून घ्यायचं आहे. चिकन चांगलं परतलं गेलं आहे. आपण आता पातेल्यावर झाकण ठेवून चिकन वाफेवरच शिजवायचं आहे. पाणी घालायचं नाहीये. ताटाच्या वर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी ठेवायची आहे. कमी फ्लेमवर आपल्याला चिकन शिजवायचं आहे. फुल गॅस ठेवला तर चिकन पातेल्याला लागू शकतं. मध्ये मध्ये चिकनला 3-4 मिनिटने परतून घ्यायचं आहे.
चिकन अर्ध शिजलं गेलं आहे. आपण आता चिकनमध्ये बटाटा घालूया. बटाटा घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटा घाला, नाहीतर बटाटा नाही घातलात तरीही चालेल. पण चिकनमध्ये बटाटा घातल्याने चिकनला जबरदस्त चव येते. आपल्याला बटाटा सुद्धा चिकन बरोबर वाफेवरच शिजवायचा आहे. बटाटा आणि चिकन शिजते तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी उभं कापलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. ते तव्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजलं गेलं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता चिकन आणि बटाटा मस्त वाफेवर शिजला गेला आहे. आपण आता 3 चमच भरून आगरी कोळी मसाला घालायचा आहे. या मसाल्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले असतात, त्यामुळे मी चिकनमध्ये कुठल्याच प्रकारचे खडे मसाले वापरलेले नाही आहेत. मसाला घातल्यानंतर चिकनला चांगलं परतून घेऊया. चिकन चांगलं परतून घेतलं आहे. आपण आता 2-3 मिनिटसाठी चिकनला वाफेवर ठेवून घेऊया. 2-3 मिनिट झालेले आहेत. पातेल्यावरचं झाकण आपण काढून घेऊया आणि ताटामध्ये जे गरम पाणी होतं ते चिकनमध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर चिकनला 3-4 मिनिट पुन्हा शिजवायचं आहे. चांगली उकळी येऊ द्यायची आहे. मी पुन्हा ताटावर थोडं पाणी घालत आहे. 4-5 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता चिकनला मस्त उकळी आली आहे. आपण आता चिकनमध्ये भाजलेल्या सुकं खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. खोबरं थोडं परतून घेऊया.
मी इथे थोडंसं चिकनमध्ये पाणी घालतीये. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे, थीक कमी थीक, त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर चिकनमध्ये पाव चमच चिकन मसाला घातलेला आहे. मस्त चिकनला उकळी आली आहे. आपण आता चिकनमध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर 2-3 मिनिट चिकनला झाकण ठेवून शिजवायचं आहे. 2-3 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त तर्री आली आहे. आपला मस्त आगरी स्टाईल चिकन रस्सा तयार झाला आहे. आपण आता गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, त्याने स्वाद खूप चांगला येतो. तर मंडळी, अशी होती आपली आगरी स्टाईल चिकन रस्सा रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.